चांगला अभ्यास होण्यासाठी जाणून घ्या 10 टिप्स. 1. नेहमी खुर्ची टेबलावर बसून अभ्यास करा. बेडवर पडून अजिबात अभ्यास करू नका. पडून राहून वाचन केल्याने लक्षात तर राहत नाही, उलट झोप लागते. 2. अभ्यास करताना TV लावू नका आणि रेडिओ किंवा गाणी बंद ठेवा. 3. तुम्ही वाचलेला मजकूर लिहित राहा, त्यामुळे तुमची एकाग्रताही कायम राहील आणि भविष्यासाठी नोट्सही तयार होतील. 4. वाचलेल्या मजकुराची तुमच्या मित्रांसोबत चर्चा करा. गटचर्चा अभ्यासातही फायदेशीर आहे. 5. कोणताही धडा किमान 3दा वाचावा. 6. रटाळ शिकण्याची प्रवृत्ती टाळा. तुम्ही जे काही वाचता त्यावर विचारमंथन करा. 7. लहान नोट्स तयार कराव्यात, जेणेकरून त्या परीक्षेच्या वेळी उपयोगी पडतील. 8. अभ्यास करताना मोबाईल बंद ठेवा किंवा सायलेंट मोडवर ठेवा. 9. जुन्या प्रश्नपत्रिकांच्या आधारे महत्त्वाच्या विषयांची क्रमवारी लावा आणि त्यांची चांगली तयारी करा. 10. संतुलित आहार घ्या, कारण जास्त अन्न खाल्ल्याने झोप आणि आळस येतो, तर कमी अन्न खाल्ल्याने अभ्यासात लक्ष लागत नाही आणि थकवा, डोकेदुखी इत्यादी समस्या निर्माण होतात. 11. चित्रे, नकाशे, आलेख, आकृत्या इत्यादींच्या मदतीने वाचा, ते दीर्घकाळ लक्षात राहते. 12. अभ्यासात संगणक किंवा इंटरनेटची मदत घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.